नमस्कार. मावळत्या सूर्यालाही नमस्कार. या ठिकाणी सूर्य मावळत्याला गेलेला आहे आणि आपण या ठिकाणी कृष्णा मैत्री, कृष्णा नदीच्या तीरावर हे महालक्ष्मी मंदिर आहे, भव्य दिव्य असं. या मंदिराच्या पाठीमागे आणि या बाजूला नारायणपूर प्रणित नारायण महाराजांच्या कृपेनं तो भृगऋषी मठ तो वर आहे आणि हे कृष्णामाईचं पात्र, हे पलीकडं आश्रमाची भिंत आणि हे कृष्णामाईचं पात्र. या ठिकाणी हा तो पलीकडे दिसतोय तो नारायणपूर प्रणित मठ आणि हे महालक्ष्मी मंदिर. ह्या पायऱ्यांच्या वर चढून आल्यावर हे कृष्णा तीरे महालक्ष्मी देवस्थान आणि या बाजूला हे दिसत आहे नारायणपूर प्रणित दत्त मंदिर आणि भृगुऋषींचा मठ. नदीमधून वर यायला पायऱ्या. हा भृगुऋषींचा आश्रम, दत्त मंदिर आणि बाजूलाच हे महालक्ष्मी देवस्थान. असं या भुईज गावातील महालक्ष्मी देवस्थान व हे आचार्य भृगुजी महाराज समाधी मठ. असा हा सुंदर नजारा कृष्णा नदीच्या तीरावर भुईज गावामध्ये नारायण महाराजाच्या कृपेने हे भृगऋषीचं आश्रम आणि दत्त मंदिर. हा भुईजमधील हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे सातारा रोड टच असलेलं भुईज गाव, या गावातील दत्त मंदिर, महालक्ष्मी मंदिराचा व्हिडिओ, आचार्य भृग भृगऋषी चौक त्यांच्या नावानं हा चौक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News.